नमस्कार.
आज कोरेगाव हिंदकेसरीचं मोठं मैदान आहे ना, तर एक नंबर केला, त्याच्याबद्दल काय बोलाल जरा?
हो. एक नंबर.
काय नाही, आम्ही वासराची तयारी चांगली होती आणि पाळणारच वासर आहे.
हा
असं नाही फक्त पायऱ्या वाचून चुकला. आम्ही गरीब परिस्थितीनं फक्त कमजोर असल्यामुळं आम्ही जी येईल त्या परिस्थितीनं चाललेलो आहे आणि त्या आम्ही नीती आमची चांगली असल्यामुळे आमचे वासरू फायनल
हा हा
आज यश आलं
आम्ही गट पास केला.
ती महत्वाचं बोलला आहे ना, नीतिमत्ता साफ पाहिजे.
गट हा आणि गट पास केला तेव्हाच आम्ही म्हणलो आम्ही फायनल एक नंबर
हा.
आम्हाला नाही फायनल.
करणार.
हा बरोबर आहे.
आमचं गरीबाचं वासरू आहे, जेणेकरून गट पास झाला तरी आम्हाला आनंद आहे.
हा
जर गट पास झाला, जेव्हा आम्ही मोठी गाडी मारली आम्हाला आनंद झाला, फायनल आधार झाला.
एक आधार झाला.
मला वाटतं तुमच्यातलं कोणतरी माझ्या शेजारी बसलो होतो, तो म्हटला कडन लागला जरा दबकली करून, म्हणलं नवीन मस्त नाव करेल.
सांगतो बाबा, बरं आहे का?
हो
दोन मिनिटं.
बोला.
चार वाजता नियोजन झालं काल.
हा,
हा
काल चार वाजता नियोजन झालं. ह्यांचा बी फोन आला जाधववाडीकरांचा मला.
हा चालू आहे. हा
जाधववाडीकर म्हणले की गाडी उद्या आहे का काय पायरा?
हा
तर यश यश म्हणून यश आहे, यश गोस्वामी मालक, तो मला म्हटला की कर नियोजन, काहीतरी घडल, माझी पण इच्छा आहे खूप.
हा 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 हा
तर ह्यांनी पण मला फोन केला आणि ह्यानं पण केला, म्हणजे सगळं जुळून आलेलं.
हा रे
आणि त्यात
आणि महत्वाचं म्हणजे हे स्वराज म्हणून आता हे हा, ती पण क्वालिटीच आहे, ती पण हे आहे.
मसरू.
फक्त कसं होतंय माणसाच्या नजर खालनं गेलं नाही, पण त्या
ते
गरीबाला वासरू कोण,
पण आज आज काय बी म्हणा, म्हणजे एवढ्या मोठ्या गाडीत फायनल गेला, नंबर एक केला.
वासराला स्पीड आहे. दोन्ही पण पडली, हा दोन्ही पण पडली,
हा
बरं
आम्हाला आम्हाला एकच म्हणणं आहे, गरीबाला कोण बैल देत नाही, पण आम्हाला आज एक
डावीनं उजवीनं दोन्हीला पण तेवढं स्पीड होत. हा हे गरिबाचे जोडीनं नंबर एक केला.
आणि नवीन नवीन आले ना नावा रूपाला.
हा स्वराज पण एक नंबर आहे ना.
नवीन नवीन
लाडू वाटतच नव्हतं,
तुम्हाला वाटलं का आता फायनलला गाडी कडे ना,
वाटत नव्हतं आम्हाला
पण एक सीमे मारली की तेव्हा आम्हाला विश्वास बसला की एक नंबर करणार आम्ही.
की आम्हाला किती पण करू द्या, फक्त एक नंबर झाला
हा टेन्शन होत, पण
म्हणजे तुम्हाला सेमीचं जरा टेन्शन होतं गटापेक्षा? काय झालं होतं?
म्हणजे वास.
वासरा स्वराजला पण एक नंबर स्पीड आहे आणि लाडोलाच पण स्पीड आहे.
हा
फक्त आम्हाला कसं मोठ्या मोठ्या गाड्या लागल्या,
हा
हा
गरीबाची वासरू टिकणार का नाही टिकणार,
दोन्ही पण
हा हा
बरोबर ना?
गॅरंटी नव्हती, पण एक नंबर झाला हे आमचं म्हणजे
गरीबाची वासरू टिकत्यात का नाही टिकत्यात, बाबा टिकली शेवटपर्यंत.
हा हा एवढाच आम्हाला बाकी काय ना, आमचा सहा नंबर केला तरी ते आम्हाला समाधान झालं, पण एक नंबर झाला हे आम्हाला म्हणजे
फक्त आमचं एकच म्हणणं आहे की आमचं गरीबाचं वासरू आहे शेवटपर्यंत. सहा नंबर जरी झाला आम्हाला समाधानच आहे. नाही नाही, आम्ही महाराष्ट्र केसरी
आपला का पहिली वेळ आहे?
नाही पहिलीच वेळ
पळलोय, महाराष्ट्र केसरी पळलोय.
हा
आम्ही गट पास करायचो, सीमेला पळायचो, फायनलला राहायचो, कुठं राहायचो कुठं नाही.
हा
फक्त आज आम्हाला अपेक्षा होती की फायनल पर्यंत पोहोचावं, बस.
पोचाव.
अरे वा, म्हणजे आज त्यांना हा
अहो आम्ही अडीचशे तीनशे पोरं ह्या विश्वासानं आलेलो आहे गावात.
विश्वासानं आलेलो.
ह्या लाडूचा आम्हाला विश्वासानं त्यात पायरा केलाय स्वराज.
फक्त गरीबाची
पण आज आज मी काय म्हणतोय, आज गरीबाला एक नवीन भेटला आणि त्याबद्दल काय बोल नाही भेटलं तर झालंय ना.
हा बस आनंद
आनंद आहे
आनंद आहे आमचा.
आनंद काय बक्षीस नाही भेटू द्या, फक्त आनंद मनाला लय झाला.
आम्हाला. वासरू बक्षीस नाही भेटू दे आम्हाला, फक्त आम्हाला आपल्याला गुलाल भेटला तेवढा आम्हाला आनंद आहे.
एक रुपया नाही देऊ द्या, पण गुलाल भेटला हेच एक रुपया नको, आम्ही ते दान करू.
दरवेळेस तुम्हाला पहिल्यांदा मोठ्या मोठ्यांची गाडी असते, पहिल्यांदा गरीबाची गाडी पळताना
हा
हा, तुम्हाला
आणि हिंदकेसरी झाली आहे ना.
गरीब म्हणजे अतिशय गरीब, ह्याच्या आधीवर कोणी पण मुलाखत देऊ द्या, पण सगळ्यात अति गरीब आम्ही.
सगळ्यांची मोठ्यांची गाडी
मालकाची पण इच्छा होती हिंद
होय.
हा
केसरी पळायचं, हिंद केसरी पळायचं,
हिंदकेसरी झाला.
पण आमचा नंबर झाला ह्यात मग एवढी
आज हिंद केसरी झाला.
सकाळी ठरवलं आला होतास का?
नाही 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 आमचं म्हणणं काय
ठरवून नाही.
गट तरी घालतो
ठरवून नाही, पायरा केला आम्ही की जेणेकरून आमचा गट पास झाला तरी आम्हाला आनंद
ते कट करू नका, ठरवून नाही काय नाही.
पास झाला.
आहे.
आणि
हो, मला ते कुठे गेला तो? तो म्हणला गट पास झाला तर आम्ही खुश होतो.
हा
हा
गट झाला म्हणजे फायनल का आम्हाला आहे बोलायला.
खुश आहे आम्ही. गट झाला आणि सेमी जसा पास झाला की नाही खुश, आम्ही फायनल घेतल्या झालं.
गट पास झाला की आम्हाला फायनल घेतल्या काय खर्च
हा
म्हणजे म्हणण्याचं की आम्ही लय आनंदात आहे.
ही अपेक्षा आहे ना साहेब पहिल्यांदाच, म्हणजे आता ह्याला तोडच नाही.
कधी नव्हत नाही पाळला तरी चालेल आता, एवढी आमची अपेक्षा मोठी आहे.
आता आम्ही अं, पाच सहा वर्ष झालं या क्षेत्रात आहे, पण पहिल्यांदा इथं आमचा गुलाल झाला.
ही मानाचं मैदान आहे सगळ्यात पहिलं कोरेगावचं.
मानाचं मैदान आम्ही पास केलं, लय बरं वाटलं.
मालकाचा पण म्हणणं होतं
आणि तुमच्या माध्यमातून आम्हाला वर पोचवा, माणसांनी कळू द्या
हिंद केसरी वर पोचवा आम्हाला एवढी अपेक्षा.
नाही नाही ते आहेच का आता कसा विषय
वस्तूची किंमत.
आमचं एकच म्हणणं आहे, ह्या वासराला कुठपर्यंत
अं,
हा,
नाही म्हटलं तरी पायरा जेणेकरून पैसे थोडंफार द्यायला लागले तरी चालेल, फक्त आम्हाला चांगला पायरा मिळावा.
एक गरीबाच सामान्य
आता आता मला
गरीबाचं वासरू म्हणून
सामान्य गरीब आम्ही
आता बघा पुसेगावला पण एक चांगली जोडी आली उपदारीला, मला वाटते आता पण चांगलीच आहे ना.
गरीबाचे आले
हा हा.
गरीबाचीच आपला हे राजा म्हणा
हिंद केसरी राजा, हिंदकेसरी राजा
आता मला वाटतं बघा आता तुम्ही हिंदकेसरी चालला म्हणजे पहिल्याला पण आता काय टेन्शन नाही.
हरणे बा म्हणा तसंच आम्हाला
नाही तसं नाही.
नाही, सकाळी
अहो आम्हाला पण विचारलं नाही आम्हाला तरी पण नाही म्हणतात अजून अजून
अजून
आता म्हणणार नाही कोण.
पण म्हणजे गट
गट पळून आला, पळून आलं की नाही,
आता
भाऊ ये.
अमर भाऊ हा
अमर भाऊ या
तुम्ही मध्ये आधी इंटरव्ह्यू देऊ नका, इकडे बोला आमच्या.
म्हणजे आधी कुठंच काय नको. अमर भाऊ काय बोलणार जर यांच्या गाडी नंबर केलाय.
नाही ते अमर भाऊ
गट पळून आ-
नाही नाही असू द्या, बोला बोला.
बलमा या की इकडे
जेव्हा गट जेव्हा गट पळून आला का नाही, जेव्हा गट पळून आला का नाही तेव्हा ते संभाजीनगरचा पिस्तूल आहे की नाही, त्यांचा फोन आला पहिला मला,
ते अमर भाव पण आमचंच आहे, काय विषय नाही. पण
हा
अं, आपण पुढच्या बाहेरला गाडी हाणून.
तुम्हाला गटाला वाटलं गाडीला स्पीड लागले सगळे
लागलं वाटलं म्हणजे
आम्हाला आधी
मग? हा
आम्हाला कसं वाटलं माहितीये का, गटाला जी स्पीड लागली ना ती अपेक्षा पण नव्हती की आमचं गट पास होईल किंवा फायनलला आम्ही पुचीन.
हा
आम्हाला वाटलं आम्ही आज एक
ड्रायव्हरने काय सांगितलं की बाबा आज गटाला चांगली पडते म्हणजे फायनल सेमीला स्पीड लावून.
हो फायनल आपण राहणार ड्रायव्हरला.
होय, ड्रायव्हर ओळखलं गटालाच.
हो
हा
ड्रायव्हर पेक्षा आम्ही बघितलं त्याच्यावर आम्ही हरलं की आमची गाडी गोलाला आहे.
ड्रायव्हरला जसं आम्हाला सांगितलं आम्ही ओळखलं की आमची गाडी फायनल पर्यंत बोलणार राहणार.
आम्ही एक नंबर धरला नव्हता पण आमच्या गोलाला आहे.
आमची एक नंबरची अपेक्षा नाही, आम्ही शेवट म्हणजे सहा नंबर आम्हाला देऊ फक्त फायनल पर्यंत
आम्ही म्हणलं फायनल मध्ये आहे.
फक्त आम्ही ठरवलं की आमच्या फायनल मध्ये एक होऊ द्या सहा होऊ द्या, पण आमची एक नंबर होईल अशी अपेक्षाच नव्हती.
आम्ही पोहोचलो.
हा
पण हे झालं ते किती आनंद आहे ते आमचा आम्हाला सांगू शकत
आमचं आम्हाला माहिती, तुम्हाला पण माहिती आहे.
अं, तुमच्या आता सेमीला पास झाला तर घरी फोन केला होता का?
तुमच्या
गाडी आपली राहिली फायनल
नाही.
घरी फोन केला, उलट
काय म्हणजे काय?
अहो घरी
लय खुश झाली.
हा
घरी फोन केल्या केल्या म्हणली की उलट बरं झालं, कधी नव्वद म्हणजे झालं, म्हणजे असं आम्ही
म्हणजे तुम्ही घरी येऊन मुलाखत घ्या की.
आता
गरीबात वर आलो,
पोहोचलो.
मला सांगा एकूण किती वासर आहेत आपल्या घरी?
आनंद वाटला त्यांना.
आपल्या घरी तीन वासर आहेत.
तिघातला हीच आता नावा रुपयाला
हा
ही ही
कसं
आता नावात तर हीच
नावावर पळाली.
आतापर्यंत काय होत होतं म्हणजे तुम्हाला पैरे बिर होत नव्हतं?
काय पैर होत नाही ते, पैर देत नाही ते.
पहिलं भेटत नव्हतं आम्हाला. आम्ही काय करायचो, बाबा ह्यो हलका आहे बाबा घाल, गटपास झाला तरी आम्ही खुश.
नाही कसं माहितीये का, पहिल्यांदा आहे ना,
त्याच्या आधी घरी वासरू सगळ्यांनी मागायचो आम्ही, पण आता काय व्हायचंय की ह्याला वासराला आम्हाला वायदी मागत होती, पण जाऊ दे आम्ही म्हणजे कोणाला नाही म्हणलो नाही.
कोण पायरा देत नव्हता आम्हाला. आमच्याकडे कसं अपेक्षा नाही, पैसे नाहीत आमच्याकडे की आम्ही बाबा
बरोबर बरोबर
हा
चार हजार देऊ शकतो आम्ही
आपण साधे माणसं आहे ना.
हा
साधी माणसं.
चालेल
हा
आता तुम्ही बघताय आम्ही आमच्याकडे बघू
काय हातावलं पोट त्यामुळे काय विषय नाही. पण आता हे एवढा आनंद झाला की आता तुमच्या माध्यमातून म्हणजे
फायनल पर्यंत तुमच्या माध्यमातून आम्हाला वरपर्यंत पोहोचवा, आम्हाला
हा
नाही नाही नाही
जेणेकरून आम्हाला पायऱ्याची अपेक्षा नाही.
तुमच्यामुळे आम्हाला बैल
हा
आतापर्यंत कुठं कुठं राहिला होता आपला बैल ती सांगा.
भेटेल.
आता आम्ही ह्याला राहिलो होतो,
आता आमची चिंचनेर निंब
हा हा
सासवडमध्ये राहिलो होतो.
सासवडमध्ये राहिलेलो म्हणजे पायरा चांगला भेटला आम्हाला, सासवडमध्ये राहिलो. परत आम्ही रोहीमध्ये गट पास करून परत अं, बोसऱ्यात गट पास करून सीमेला थोड्यासाठी मार खाल्ला.
हा.
आम्हाला आनंद व्हायचा. गट पास केला तरी आम्ही आनंद खुशीनं घरी जायचो, बरं वाटायचं आम्हाला.
आनंदच.
अंगापूरला पण तीन नंबर केला निशानवर.
अंगापुरात पण तीन नंबर केला, आम्हाला खुशी वाटायची. म्हणजे म्हणण्याचा उद्देश काय, आम्हाला हिंद केसरीचं मैदान खेळायचं होतं, आम्हाला अपेक्षा नव्हती की आमचं वासरू पोचेल.
हा. आता कसं आहे बोलू का, बैलगाडी क्षेत्रात आल्या प्रत्येकाची इच्छा असते की हिंदकेसरी ही पदवी लावा लागावी आहे का नाही, त्याच्याबद्दल काय सांगाल जरा?
हा हा. हिंद केसरी पदवी लागावी ही तर एवढी आनंदाची, म्हणजे एवढा आहे, आम्ही मागाशीच म्हणलं म्हणजे एवढं खुश झालो साहेब ते काय विषय नाही.
हा हा
तुमच्या माध्यमातून तुमच्या ह्याच्या मात्र कळलं सगळ्याच, म्हणजे एवढी खुशी आहे की सांगता येत नाही.
हा हम्म.
नाही, गरीबाचं एक वासरू आहे ना, मोठं होऊ शकतं असं.
एक सामान म्हणजे हा म्हणजे उजेडात आलं, फक्त सगळ्यासनी एवढाच कळावं की सगळ्या सामान्य हे करावं, पण पारदर्शक मैदान
पण आता तुम्ही काय सांगाल याच्यावर? एक एक अं, असं उदाहरण काय झालं की गरीबाची पहिले पळती ते आहे की नाही?
पाळते ते गरिबाचे पहिले पळते ते आणि मैदानाचा रिझल्ट एक नंबर आहे सगळं, म्हणजे कमिटी बिमिटी छान आहे.
हा. चालतं,
बैलांना टॉप केलं
हा, कमिटी
तुम्हाला पण इथनं पुढे होय का? तुम्ही कमिटी ना,
हा
कोरेगावची एक नंबरच आहे.
कमिटी ना मैदान राव रास्त केलं
कमिटी पारणं भेटले.
हा,
बरं का, काय पण म्हणा,
मैदान एक
मैदानाचा नादच नाही
दबंग नाही,
नंबर झाला.
करायचा या.
काय नाही काय नाही.
काय नाही काय नाही काय नाही, एक नंबर मैदान झालं.
हा, ते उघड मैदान आहे आणि उघड मैदानाचा निकाल दिला.
आणि शेतकऱ्यांना ना, सामान्य माणसांना आहे ना, बैल वारला, नवीन नवीन योद्धा
बघ आज एक नवीन नवीन जोडी आणली तुम्ही.
नाही नाही, कसं होतं बाकी मैदान होतं, पण हे मैदान विशेष सोडून द्या, काय अडचणच नाही, निकालाची नाही, काय नाही, तुमच्या माध्यम पण नाही नाही, बस बस, हे
आला. मग नवीन योद्धा आला, नवीन योद्धा आला. बाकीच्यांची नाव इतक्या वर्ष चालत होती, पण आज आहे ना नवीन योद्धा आला मैदानात.
कसं आहे, कोरेगाव पुसेगाव आपल्या सातारा जिल्ह्याची शान आहे आणि
मैदान एक नंबर.
शान आहे.
बैलगाडी शर्यत क्षेत्राची पंढरी आहे की नाही?
बस. हो,
हा, हे पुसेगाव नंतर कोरेगाव
त्यात तुम्ही राव तुम्ही मैदान मग भारी गेलं बरं का.
मैदान केलं तरी पण काल पाऊस झाला, भयानक पाऊस झाला, तरी पण सकाळी मैदान व्हायलं.
पावसामुळे हे अडचण येत होत, आमचा पण पायरा झाला नव्हता काल.
देवाच्या कृपेने ना मैदान व्हायलं, भैरवनाथाच्या कृपेने मैदान व्हायलं आणि मैदान झालं चांगलं.
हा हा
बघडलं मैदान, वाटले होतं अपेक्षा गाड्या येणार होत्या, पण कमी प्रमाणात गाड्या आल्या. पण हा पावसामुळे कमी प्रमाणात गाड्या आल्या, पण एक नंबर केला ह्यांनी.
पावसामुळे हा बरोबर बरोबर
नाही नाही, बेस्ट झाला
काल रात्री बारा वाजता
नाही, एक नंबर केला आम्हाला तरी वाटलं.
मैदानाचा नाद नाही, आम्ही पण चिंचित आहे, पण
पैरा झाला आमचा. काल रात्री बारा वाजता पैरा झाला.
कॉंग्रॅच्युलेशन, एक नंबर केला, एक नंबर, एक नंबर, एक
माहिती आहे, माहिती आहे त्याला. हा
ऐका.
पारदर्शक मैदान तर एक कोरेगाव मैदान
या तुमच्या माध्यमातून आम्हाला पैर करून द्या.
थोडं तणचं
काय झालं? नाही नाही, पहिरा आता होतील तुम्हाला चांगलं, काय विषय नाही.
तुमच्या मा- नाही नाही, आमची अपेक्षा नाही, आमची अपेक्षा नाही,
आता होणारच की, पण एक गरीब सामान्य माणूस यातनं वर निघावा.
आमची एकच अपेक्षा आहे, सामान्य माणूस आम्ही पहिल्यांदाच हिंद केसरी झालो, त्यात आमचा आनंद लय मोठा आहे.
आला का लक्षात? हे मस्त हे देते हे देते ते. मी आता तुम्हाला सांगतो, मी अड्डे येत नाही, सगळ्यांचे फोटो काढले बघा, सुंदर बसणं सर्जा बसणं, पण आम्ही फक्त फॅन, पण माझा खोंड बसेल ही मला विश्वासच नव्हता.
असू दे, असू दे, असू दे. हा तुम्ही कमिटी आज कॅशच येणार आहे सगळं.
हा,
नाही, चांगलं झालं कमिटीला आज, कमिटीचं पण काम मित्रांनो एकदम चांगलं झालं.
कोरेगावचा नादच नाही करायचा.
नाही, नाही, आमचं एकच म्हणणं, कमिटीनं आम्हाला स- म्हणजे त्यांचा आमचा काय हे नाही सहकार्य,
हो का, कमिटीने जरी नाही सहकार्य केलं ना, देव आहे तुम्हाला सहकार्य करणार आणि होणार,
हाय,
पण आमचा एक नंबर झाला आहे का नाही फक्त तुम्ही तोंडाने सांगा, फक्त यांच्या पुढे आम्हाला बरं
नाव मोठं होणार, नाव मोठं होणार.
मला ते सांग
वाटतं.
एक नंबर आहे, फरकानं आलाय पण एक नंबर आलाय.
आमचा सहा नंबर होऊ द्या बस.
खुशी खुशी एवढी आहे की काय
ह्यांना पण अपेक्षा नव्हती, पण एक नंबर आलाय बैल.
खुशी एवढी लय खुशी.
त्याला कंट्रोल. हा आलो या उग्याचा वय.
एक नंबर आलाय.
माहिती आहे हो.
शेतकऱ्याला पारणं.